आज बघा वृषभ राशी या लोकांचा स्वभाव कसा असतो ते सांगतो. दररोज एक एक राशीचा स्वभाव सांगणार आहे. आणि तुम्ही या पेजला फॉलो नाही केलं असेल, सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. या राशीचे लोक, वृषभ राशीचे लोक खूप कष्टाळू असतात, खूप मेहनती असतात. एकंदरीत सांगायचं म्हणजे बैलासारखं कुठलंही काम सांगा ते काम हो म्हणते, ते काम करायला जातात. आणि एक यांच्या डोक्यात जर ते काम, ते ध्येय पूर्ण करायचं डोक्यात आलं तर ते पीछेहाट करत नाही. ते काम करण्यासाठी, ते काम पूर्ण होण्यासाठी, ते ध्येय पूर्ण होण्यासाठी एवढं कष्ट करतात ना, यांच्या ऐपतीपेक्षा जास्ती प्रमाणात कष्ट करतात. असं या राशीचे लोक असतात. आणि या राशीच्या लोकांवरती तुम्ही जर व्यवहार करणार असाल तर 100% करा. आणि हे विश्वास ठेवण्यासारखे असतात आणि हे वचनबद्ध असतात, वचन पाळण्यासारखे असतात. हे वृषभ राशीचे लोक तुम्हाला अजिबात फ्रॉड करत नाही. वृषभ राशीचे लोकांसोबत व्यवहार केला तर. आणि ह्यांना आरामदायी शांतता राहायचं खूप आवडतं, खूप म्हणजे खूप आवडतं. शांत राहायचं, आराम करायचं खूप आवडतं. आणि आराम करायचं आणि शिस्तबद्ध राहायचं हे या राशीच्या लोकांचा स्वभाव असतो. आणि ह्यांनी मेन म्हणजे ह्यांना वादविवाद, भांडण, तंटे हे अजिबात आवडत नाही. या गोष्टीपासून खूप खूप म्हणजे खूप लांब राहतात. जरी या राशीच्या लोकांना तुम्ही दोन चापट दिले तरी गप राहतात, असं या राशीचे लोक. आणि या राशीचे स्वामी, वृषभ राशीचे स्वामी शुक्र आहे. शुक्र ग्रह प्रेमी, सौंदर्य प्रेमी असतो. त्यांना नवीन नवीन कपडे, चविष्ट मस्त मस्त जेवण करायचं आणि विलासी राहायचं हे खूप आवडतं त्यांना. ह्यांना जर आरामदायी जीवनशैली आवडत असले तरी शिस्तबद्ध आणि पालन शिस्त राहतात त्यांनी. आरामदायी आळशीपणा आला तरी शिस्त राहायचं यांच्याकडं खूप असतो आणि या गोष्टीकडे त्यांनी खूप लक्ष देतात, शिस्त राहायचं. आणि या राशीचे निगेटिव्ह मायनस पॉईंट जे आहे ते सांगतो. तुम्ही जास्ती प्रमाणात पॉझिटिव्ह विचार करत जावा, निगेटिव्हकडे जास्ती लक्ष देऊ नका. निगेटिव्ह मायनस पॉईंट काय असतो ते सांगतो. यांना खूप म्हणजे जिद्दी हट्टी या राशीचे लोक करतात. जिद्दी एकदा जर डोक्यात आलं ते विचार बदलत नाही, सहज विचार अजिबात बदलत नाही. हे कुणीही सांगू दे, ते विचार अजिबात बदलत नाही. यामुळे तुमचं नुकसान होऊ शकते. तुम्ही समोरच्या व्यक्तीचं पण ऐकत जावा. आणि आळशी आरामदायी जीवनशैली यांना खूप आवडतो. याच्यामुळं आळशीपणा येऊ शकते. कष्ट करायचं आणि व्यवस्थित राहायचं. या राशीचे लोक एकदम विश्वासू असतात, शिस्त आणि वचनबद्ध असतात. जर तुमचं राशी वृषभ असेल तर आता मी जे सांगितलो जर ते तुमच्या स्वभावाला मॅच होत असेल, राशी तुमचं वृषभ असेल आणि तुमच्या स्वभावाला हे मी जे सांगितलो ते मॅच होत असेल तर तुम्ही नक्की कमेंट आणि लाईक करू शकता आणि या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.